मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम सर्वांना. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते इथल्या राज्यकर्त्यांना कळायला तयार नाहीत. इथल्या राज्यकर्त्यांना जे अपेक्षित आहे तोडा फोडा आणि राज्य करा, म्हणजे गोरे गेले आणि काळे आले. काळेमध्ये सुद्धा आता स्वार्थी गेले आणि स्वार्थी आले, कुणाचाच कुणाला मेळ नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची अवस्था काय आहे, महाराष्ट्रातले प्रलंबित प्रश्न काय आहेत, महाराष्ट्रातल्या लोकांना ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या गोष्टी पाठीमागं पळून मागाव्या लागतात. मी फक्त दोन विषयावर त्या ठिकाणी आपल्या समोर चर्चा करायला आलोय. एक म्हणजे स्वतः नेता म्हणून आपण फार ग्रेट आहोत, आपला पक्ष फार ग्रेट आहे असं दाखवायचं, भोलतापांना बळी पाडायचं आणि दुसऱ्याचेच आमदार खासदार किंवा कार्यकर्ते पळवायचे, माजी आमदार पळवायचे. म्हणजे जी गद्दारी आणि बंडखोरी कृतीतून दाखवली ती रक्तांमध्ये सुद्धा आहे. हे वारंवार दिसताना काही अंशी दुसऱ्याचीच फक्त घरं फोडायची, दुसऱ्याच्या जीवावर जन्माला घातलेली लेकरं हे माझंच आहे म्हणून त्या ठिकाणी मिरवायचं, त्या वृत्तीबद्दल मी बोलणार आहे. आणि दुसरं, सरकार काही इश्यू प्लांट करतंय महत्वाचे विषय डायव्हर्ट करण्यासाठी. समजा आरक्षणाचं आंदोलन असेल, त्या नेत्याला बदनाम करण्यासाठी काही लोक पाळीव कुत्र्यांसारखे पाळलेले आहेत. मग काही कुत्रे आहेत, काही कुत्र्या सुद्धा आहेत. मग त्यांना काहीतरी हाडूक टाकलेलं आहे, त्यांना काहीतरी भोलतापांना बळी पाडलेला आहे आणि मग ते दररोज भुंकत राहतात. म्हणजे मग जे जे नेते बोलतात त्यांच्यावर ही पाळीव प्राणी अत्यंत गलिच्छ आणि घाणेरड्या पद्धतीनं टीका करायला सोडलेलं आहे. यांना वाटतं आम्हाला फार अक्कल आहे, आम्हाला सगळंच कळतं आणि फक्त एका सूर्यावर दगड मारायचा, दगड जरा जास्त जड वाटेल, सूर्यावर फक्त थुंकण्याचं काम करायचं. त्यांना अजिबात लक्षात येत नाही, सूर्यावर थुंकत असताना वरमान केल्यानंतर तो सगळा आपल्या अंगावर पडणार आहे. अशी परिस्थिती सध्या पेड कार्यकर्त्यांची झाली. हा माझा दुसरा मुद्दा आहे. या दोनच विषयावर मला चर्चा करायची आहे. मला सर्वप्रथम सर्वांना एक विनंती करायची आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कदाचित तुम्हाला याच्यात तुमचा विषय सापडेल की नाही मला माहित नाही, परंतु लोकांची दिशाभूल करून काही टोळधाड महाराष्ट्रात काम करतायत. कार्यकर्ते पळवण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम अजूनही सुरू आहे. त्यांच्या स्वतःमध्ये दम नाही म्हणून दुसऱ्याची पळवतायत, हा साधा सरळ अर्थ आहे. आणि दुसरं मी सांगितल्यासारखं पाळीव कुत्र्यांचा, ते कोण आहेत काय आहेत मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी कुणाचंही नाव घेऊन माझं तोंड मी घाण करणार नाही आणि मला घाणेरड्या लोकांबद्दल जास्त चर्चा सुद्धा नाही करायची. पण हा दुसरा जो विषय तो मी पहिल्यांदा घेणार आहे. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रात फक्त एकच आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे का? अजिबात नाही. महाराष्ट्रात मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय गंभीर आहे, विषय पेटलेला सुद्धा आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी मराठी आक्रमक आहेत. 2 नंबरचं आंदोलन म्हणजे धनगर आरक्षणाचं. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे. गेल्या 40-50 वर्षापासून हा लढा सुरू आहे. आंदोलन करतायत, कार्यकर्ते भांडतायत आणि कार्यकर्ते ताकदीनं संघर्ष करतायत. आणि तिसरं म्हणजे ओबीसी संरक्षणाचं आंदोलन, जे की ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे, मिळालं पाहिजे आणि त्याचं संरक्षण करायचंय. आरक्षणावर कुणालाही ते काय म्हणजे आत्ता जसं म्हणजे आरक्षणामुळं निवडणुका सगळ्या रद्द आहेत, थांबलेल्या आहेत. मान्य सर्वोच्च न्यायालयात मी परवा 4 तारखेला होतो, त्या दिवशी हेरिंग होती, परत तारीख पे तारीख कार्यक्रम सुरू आहे. म्हणजे आज 3-4 वर्ष झालं अधिकारी जे सामान्य कामाला लागले ते आज करोडपती झाले फक्त 4 वर्षात. इतकं लुटलं ह्या सगळ्यांनी. तो आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाहीत. त्याची केस सध्या मान्य सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे, वाद सुरू आहे. आता जे मी 3 आंदोलन आरक्षणाची जी चर्चा केली त्याच्यातलं पहिलं आंदोलन म्हणजे मराठा आरक्षणाचं. मग मराठा आरक्षणावर ज्या ज्या नेत्यांनी आतापर्यंत संघर्ष केला मागच्या 30-40 वर्षामध्ये, ते सगळे नेते काही हयात आहेत, काही नाहीत, काही संघर्ष करत करत धारातीर्थी पडले, काही तर आरक्षण मिळावं म्हणून त्याचा त्यांना तर फायदा होणार नाही, त्यांच्या मुलांना किंवा गावातल्या लोकांना, समाजाला होईल. परंतु आत्महत्या केल्या ज्या लोकांनी आरक्षणासाठी ते शहीद झाले. सरकार वेळ काढूपणा करते, कार्यकर्ते हतबल झाले, जीव दिला, शहीद झाले. काही कार्यकर्ते आंदोलन करतायत, आंदोलन करणारे कार्यकर्ते म्हणजे खास करून वेगळ्या वेगळ्या संघटना आणि नेते म्हणलं बोटावर मोजणे एवढे तर मनोज जरांगे पाटील आणि मग त्यांच्यासोबत सगळाच मराठा समाज. मनाच समजा मनोज जरांगे पाटील किंवा याच्या अगोदर संभाजी ब्रिगेड असेल, इतर संघटना असेल, त्या काम करत होत्या, आजही करत आहेत. पण आता जरांगे ब्रँड झालं तो सगळ्यांना माहिती आहे. परंतु जरांगेंवर सुद्धा टीका करणारी काही लोक सरकारने प्लांट केले, त्यांना काय म्हणायचं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. सरकारने पेड कार्यकर्ते यांना सोडले, काही दाढीवाले पुरुष सुद्धा आहेत आणि काही स्त्रिया सुद्धा आहेत. अत्यंत घाणेरडं बोलायचं, अत्यंत अर्वाच्य भाषेत बोलायचं, प्रचंड जहरी टीका करायची, पैसेच खाल्ले, पैसेच लुटे, हजारो कोटीचा मालक झाला, जमिनी त्या ठिकाणी खरेदी केल्या वगैरे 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 त्यांच्यावर आरोप करत. याच्या अगोदर सुद्धा झालेले आहेत. म्हणजे आम्हीच फक्त शहाणे आहोत, भले काडीची अक्कल नसेल, चारित्र्य तर आहे का नाही संशोधनाचा विषय. जे अर्वाच्य भाषेत बोलले जातात त्याच्यावरून संस्कार कळतात. आता जरांगेंवर बोलतायत म्हणल्यावर मराठ्यांना राग आला पाहिजे, परंतु एकांमध्ये सुद्धा हिंमत नाही त्यांची थोबाड बंद करायची, हा संशोधनाचा विषय, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु टीका इतक्या भयानक पद्धतीने केली जाते, सरकार यांना भुंकायला लावतंय समजा, पण त्याचा तो जो दोष असतो, द्वेष असतो किंवा ज्या त्वेषाने बोलतो, असं वाटतं की हाच मसीह आहे, परंतु हा फक्त थोबाड घाणेरडं ठेवून, थोबाड कुठंतरी बुडवून इतकी घाण, इतकी घाण, इतकी घाण टीका करायची आणि चर्चा करायची की समोरच्याला सुद्धा किळस आली पाहिजे. म्हणजे ह्यांच्या बोलताना तोंडाला फेस येतो का अजून काय येतं नाही सांगू शकत. ही इतकी घाणेरडी लोक आहेत, ही टीका करायला जन्माला आलेले आहेत आणि मग त्या समाजाला अख्ख्या ज्यांनी बरोबर घेतलंय आणि एक संघ केलंय त्याच्यावरच ही लोक टीका करतायत. म्हणजे हे दीड दमडीची फक्त प्रसिद्धीसाठी करतायत का, हा खरं तर प्रश्न त्यांना तरी पडला पाहिजे किंवा त्यांना विचारला गेला पाहिजे. म्हणजे जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे मराठा आरक्षणाच्या नेत्यांना. तसंच दुसरं आंदोलन म्हणजे धनगर आरक्षणाचं. धनगर आरक्षणातल्या नेत्यांना सुद्धा फोडण्याचं काम, त्यांना फोन करून गुमराह करण्याचं काम, आपल्या पक्षात ओढण्याचं काम, लाभाची पदं देऊन त्यांना सरकारविरोधी धार बोथट करून टाकायची आणि लाभार्थी करून टाकायचं, अशी गँग. म्हणजे धनगर सुद्धा सरकारनं नीट ठेवले नाहीत, त्यांना बरोबर एकमेकांच्या काहीतरी गाजर दाखवून त्यांना बरोबर मॅनेज केलं. आणि हीच परिस्थिती ओबीसी आरक्षणाची. तुम्हाला आठवत असेल, उद्धव ठाकरे कोविडच्या काळात मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस तथाकथित आत्ताचे सत्ताधारी पूर्वीचे भाजपवाले हे ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे, एम्पेरिकल डाटा आणला पाहिजे यासाठी चर्चा करत होते. आज तीच लोक सत्तेवर आहेत, ओबीसी आरक्षण टिकू शकत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं, जे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत तिथं हे आरक्षण लटकून बसलंय. त्याही धनगरांच्या आणि ओबीसींच्या नेत्यांवर जाणीवपूर्वक घाणेरडं बोलून टार्गेट केलं जात आहे, याचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही? म्हणजे आरक्षणासाठी लढायचं, भांडायचं, सगळ्यांना सगळं मिळून द्यायचं. अहो, जी मुलं आज सारथीच्या माध्यमातून अनुदान घेत आहेत किंवा संशोधन करतायत, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांना सरकार शासन मदत करतं, तीच पोरं आयुष्यात त्यांच्या घरातले सुद्धा कधी आरक्षणाच्या आंदोलनासाठी रस्त्यावर आलेले नाही, त्यांना देणं घेणं सुद्धा नाही. पण ते जातीचा बरोबर उपयोग करून त्या ठिकाणी फायदा घेतात की नाही, हेच ओबीसी मध्ये आहे, SC मध्ये आहे, ST मध्ये आहे, सगळ्या जातींमध्ये आहे. फक्त फायद्यासाठी हे सगळे आंदोलनाकडे बघतायत. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया म्हणून पैशाला प्रमाण मानून ही लोक काम करतायत, याचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही? म्हणजे माझा हा पहिला विषय होता, तुमच्या लक्षात आला असेल. माझा आता दुसरा महत्वाचा विषय, कारण ज्या पद्धतीनं मला त्या दुसऱ्या विषयावर बोलायचंय, कदाचित सत्ताधाऱ्यांना काय झाडे, काय डोंगर, काय हॉटेल, काय नेता आलोय सगळे आम्ही पळून एकदम कसं ओके असं म्हणणारे नंतर खाल्लेल्या मिठाला जागले नाही म्हणून आजारी पडले आणि नंतर काय झालं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्यांचा जो मसीहा आहे, महत्वाचा मोठा नेता आहे, ते मात्र रोज एखाद्या नेत्याला, म्हणजे अर्थात एक तर शिवसेना उद्धव ठाकरेंची फोडायची, नाहीतर शरद पवारांची राष्ट्रवादी फोडायची किंवा मग congress फोडायची. जसं आज धंगेकरांना आपल्या कळपात घेण्यात सत्ताधारी यशस्वी झाले. इतर पक्षांमधले सुद्धा पळवले जात आहेत, आमदार पळवले जातात, खासदार पळवले जातात, लोकप्रतिनिधी पळवले जातात. तुम्ही आम्ही तर किस झाडकी पत्ती नुसत्या अमिषानं सुद्धा आम्ही अमित शहा नाही, अमिषाने आपण बळी पडतो आणि मग स्वतःचं इमान विकतो. जे स्वाभिमान असतो तोच जर विकला गेला असेल आणि जाणार असेल तर मग या बोलण्यात, जगण्यात किंवा वागण्यात काय अर्थ आहे? आता मुद्दा बंडखोरीचा आहे, गद्दारीचा आहे आणि त्यांच्यासोबतल्या असणाऱ्या नेत्यांचा आहे ज्यांनी फारकत घेतली. त्यांचे बरेच आता घोटाळे बाहेर काढले जात आहेत, त्यांना छळलं जात आहे. सत्ता दे रे म्हणून उद्धव ठाकरेंपासून सगळ्यांच्या मागे फायली आणि ससेमिरा लावला. इतकी हिंमत ह्या लोकांची झाली. कित्येक आमदार खासदार पळवले, पक्षांना भगदाड पाडलं, सगळे अस्वस्थ झाले. परंतु जरी झाड कोमेजलं, वाळलं तरी नंतर पाण्याचा स्पर्श झाला आणि ऋतू बदलला की त्याला आपोआप मोहर येतो आणि मग आपोआप सुगंध यायला लागतो आणि मग ते आपण आंबी खातो. तसंच समाज व्यवस्थेचं झालंय. समाजाला देणं घेणं नाही, समाज गांभीर्यानं घ्यायला तयार नाही. आज तुमच्यासाठी लढणारे, भांडणारे, संघर्ष करणाऱ्यांच्या आर्थिक आणि इतर सगळ्या ताकदीनं उपस्थित राहणं गरजेचं आहे, परंतु ते जाणीवपूर्वक टाळलं जात आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच लोकांना परत बदनाम केलं जातं, जे जे संघर्ष करतात, जे जे लढतात, जे जे कडे स्ट्रॅटर्जी आहे आणि जे जे पक्षाचे नेते याच्यात प्रामुख्याने गेल्या 2-4 महिन्यात काम करतात. मला असं वाटतं निकाल आणि निर्णय का याच्यावर होत नाही. सत्ता सगळी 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 याच लोकांच्या हातात आहे, परंतु सगळे कातडी बचाव आहेत एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. भोल तापांना बळी न पडता काहीतरी कोणती कार्यक्रम करून पुढे जावं लागेल, अन्यथा काहीही खरं नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझे दोनच मुद्दे होते, दोन्हीही मुद्दे महाराष्ट्राच्या हितासाठी आणि जे माजुरडेपणा करतात त्यांचे कान ओढण्यासाठी मी आपल्या समोर आलो होतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.